केलं. मी मोठं भाषण करणार नाही. हे भाऊभाऊ दोघं ठरवून आले होते सातारवरून येताना शंभूराजाच्या गळ्यात घालायचं आता लोकसभेचं सगळं, त्यामुळे शिवेंद्र बाबा म्हणले आता पालकमंत्र्याची सगळी जबाबदारी आहे. ही वस्तुस्थिती आहे. कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण या तीन विधान लोक विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर एकूण मतदारसंघाच्या पंचावन्न टक्के मतदान या तीन क्षेत्रामध्ये आहे. एक विचार करा, एकच आमदार इथं आहे महायुतीचा, बाकीचे दोन आमदार महाविकास आघाडीमधले आहेत, दिग्गज आहेत. एक राज्याचे माजी मुख्यमंत्री धैर्यशील दादा तुमचे जुने नेते, एक राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि दुसरे माजी पालकमंत्री आहेत. त्यामुळं ठीक आहे, आम्ही कुठं कमी पडणार असं म्हणत नाही, पण बाबा ज्याला कुणाला उमेदवारी मिळेल त्याला माझं स्पष्ट सांगणं आहे, पालकमंत्री म्हणून मी असेल, शिवसेना म्हणून आमचा पक्ष असेल, कुठे आम्ही कमी पडणार नाही, पण ज्याला उमेदवारी मिळेल त्यानं थोडंसं मायक्रो प्लॅनिंग करणं सुद्धा गरजेचं आहे. उगाच शंभूराजांवर जबाबदारी सोपवली, शंभूराजे बघल काय करायचं, डबल ट्रिपल लेअर प्लॅनिंग असलं पाहिजे, जे माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये आम्ही करतोय. शंभूराजांना एक काम सांगितलंय ते बरोबर करतात का नाही हे बघायला जयवंतराव शेलारांची दुसरी यंत्रणा असली पाहिजे. जयवंतराव शेलारांना जे काम सांगितलंय ते बरोबर करतात का नाही हे बघायला भरत नानाची एक तिसरी उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतोय. असं ट्रिपल लेअर प्लॅनिंग, नाही तर उगा आपलं उमेदवाराला दहावीस गाड्यांचा ताफा पुढं मागं, तीच ते पुढं मागं, तेच फोटोग्राफर, तेच कॅमेरामन, तेवढ्यालाच घेऊन फिरायचं, झालं इलेक्शन. त्यामुळं इलेक्शन तसं होत नाही. बूथ प्लॅनिंग केलं पाहिजे, मायक्रो प्लॅनिंग केलं पाहिजे. माझ्या विधानसभा मतदारसंघातलं आम्ही जरूर करू. बाबा सक्षम आहेत दक्षिणमध्ये, उत्तरमध्ये दोन दादा आहेत, मी त्याच्याबरोबर मदतीला आहे, आम्ही सगळे बसू. आता नाना इथं आहेत, आपल्याला उघड त्या गोष्टी सांगायच्या नाहीत, पण मायक्रो प्लॅनिंग केलं. आणि मी आपल्याला सांगेन, सातारा लोकसभा मतदारसंघ आपण काहीही कितीही म्हणलं तरी जाणता राजाला मानणारा हा मतदारसंघ आहे. त्यामुळं ह्या मतदारसंघातली माणसं काही विचारानं बांधली गेलेली आहेत, त्यांना बाजूला करणं आणि आजच्या परिस्थितीमध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचा खासदार आपल्या मतदारसंघातनं निवडून देणं, अशा पद्धतीची कामाची पद्धत ही आपल्या महायुतीच्या जर सगळ्या पदाधिकाऱ्यांची असली तर निश्चितपणे आपल्याला इथं विजय या ठिकाणी मिळायला कुठलीही अडचण येणार नाही. पण मायक्रो प्लॅनिंग झालं पाहिजे. जी जबाबदारी ज्या ज्या पक्षाला दिली जाईल त्या त्या पक्षाने ती जबाबदारी पूर्णपणानं पार पाडली पाहिजे. बूथवरती एका विचारानं आपले तीन प्रमुख पक्षांचे नेते असले पाहिजेत, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस. तिन्ही बूथवर मतदान करताना त्या मतदाराला हे स्पष्ट दिसलं पाहिजे की मतदान करायला आपण जाताना हे तिन्ही गावातले तीन वेगवेगळे पक्ष आहेत, पण तिघं एकत्र बसलेत आणि आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायला सांगतायत. एवढी मानसिकता या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराची आपल्याला तयार करावी लागेल. निश्चितपणे त्या पद्धतीने आपण काम करू. मोदी साहेबांच्या सारखं एक नाव, मोदी साहेबांचं नेतृत्व, मोदी साहेबांचं काम आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा या तिघांचंही विशेष लक्ष आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघावरती आहे. निश्चितपणे विजय यावेळी मिळवायचाच, जे करावं लागेल ते सगळं करायचं, कितीही काम कितीही कष्ट करावे लागले तरी ते करायचे, पण विजय घेतल्याशिवाय आपण हटायचं नाही. हा निर्धार आजच्या मेळाव्यामधनं आपण करूया, एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.